समाजातील आर्थिकदृष्ट्या वंचित महिलांची होणारी परवड ते हजारो महिलांची आर्थिक स्वयंपूर्णता असा कौतुकास्पद उलगडत गेलेला प्रवास आणि त्या नाट्यमय प्रवासाला सोलापूरकरांची उत्स्फूर्तपणे मिळालेली दाद अशा चैतन्याने आणि भारावलेल्या वातावरणात नाट्याविष्कारातून उद्योगवर्धिनी संस्थेच्या 21 वर्षांच्या स्त्री सक्षमीकरणाच्या प्रवासाचे दर्शन सोलापूरकरांना घडले. तब्बल 20,000 गरजू महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या उद्योगवर्धिनी संस्थेला 21 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शुक्रवारी सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित स्नेहमिलनास सोलापूरकरांनी तुडुंब गर्दी केली. प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक उदय तथा तात्या जोगळेकर, प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार प्रमोद कुलकर्णी, उद्योगवर्धिनी संस्थेच्या सचिवा मेधा राजोपाध्ये यांच्या हस्ते भारत माता पूजन आणि दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. यावेळी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार प्रमोद कुलकर्णी यांनी चंद्रिका चौहान यांनी एकटीने सुरू केलेला प्रवास हजारो महिलांच्या साथीने 21 वर्षांमध्ये यशस्वी झाला ही कौतुकास्पद बाब असल्याचे मनोगत व्यक्त केले.
कणखर मानसिकतेनं उभी राहणारी ती महिलाच असते, हे जगभर सत्य आहे. वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स आपण वाचले, त्या त्या देशामधल्या अतिशय पराकोटीच्या कठीण परिस्थितीमध्ये त्या समाज जीवनात कुणी पाय रोवून पक्क स्वतःला उभं केलं असं पाहिलं तर पहिलं नाव त्या समाजातल्या त्या परिसरातल्या कोणत्या तरी महिलेचं येतं. वास्तविक जी महिला अत्यंत मृदू, जी महिला अत्यंत संवेदनशील, जी महिला अत्यंत हळवी असं समजलं जातं आणि खरंही आहे ते, ती महिला अशा कठीण परिस्थितीमध्ये स्वतःला ज्या प्रकारे सिद्ध करते तीच तिचं सर्वात मोठं शस्त्र, सर्वात मोठी शक्ती, सर्वात मोठा गुण आहे. टेनॅसिटीची व्याख्या अशी केली जाते की quality displayed by someone who just won't quit. कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडून द्यायचं नाही, कोणत्याही अडचणीला आल्यानंतर त्याच्याकडे पाठ फिरून जायचं नाही, अशी व्यक्ती जी आहे त्या व्यक्ती त्या गुणाला टेनॅसिटी म्हटलं जातं. आणि जगभर या टेनॅसिटीचं दर्शन हे महिलांच्या कार्यातनं होतं. गेली काही वर्ष सेवा कार्यातनं मी अनेक प्रकारच्या सामाजिक समस्यांमध्ये काम करणाऱ्या संस्थांच्याबरोबर जेव्हा गप्पा मारतो, त्यांच्या कामाची माहिती घेतो, तेव्हा लक्षात असं येतं की तिथं पहिल्यांदा पाय रोवून कोणीतरी उभं राहिलं त्या समस्येविरोधात तर ती महिला आहे. अगदी Maharashtra मध्ये काही वर्षांपूर्वी शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या पार्श्वभूमीवर खूप मोठं सामाजिक एका अर्थानं घुसळण झाली. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्महत्या करणारे पुरुष आहेत, एकाही महिलेनं शेतकरी कुटुंबातल्या आत्महत्या केलेली नाही. माझा आणि या उद्योगवर्धिनी संस्थेचा परिचय साधारणपणे 2004-5च्या आसपास आहे. मी खादी कमिशनमध्ये कन्सल्टंट होतो तेव्हा थोडासा औपचारिक दोन संपर्क आला, परंतु सांगोल्यामध्ये एक बचत गटातून उद्योजकतेकडं या विषयावरची एक कॉन्फरन्स आम्ही केली होती 2 दिवसाची. बँक ऑफ Maharashtra नं त्यासाठी आम्हाला काही सहाय्य केलं होतं. त्या कॉन्फरन्सला त्या कार्यक्रमाला 2 दिवसाच्या चंद्रिका भाभी त्यांच्या सहकाऱ्यांसहित आल्या. माझ्या अंदाजाने बहुधा भाकरे वहिनी त्या कार्यक्रमाला आल्या होत्या आणि त्या कार्यक्रमानिमित्तानं उद्योगवर्धिनीच्या कामाचा थोडा माझा जवळून संबंध आला. मी तेव्हा सेवावर्धिनीच्या कामामध्ये नुकताच त्याच्या आधी 2004पासून सुरुवात केली होती आणि त्यामुळे या सगळ्या वेगळ्या संस्थांमधल्या कर्तृत्ववान महिला पुरुषांचा माझा या निमित्तानं संपर्क होत गेला. त्यात तो 2005च्या आसपास उद्योगवर्धिनी संस्थेचा आणि चंद्रिका भाभी आणि त्यांच्या सगळ्या टीमचा माझा परिचय झाला. तेव्हापासून गेल्या 21 वर्षाचा प्रवास मी जवळून पाहतोय. किंबहुना या प्रवासामध्ये अधूनमधून त्यांच्याबरोबर काही काम करण्याची संधी मला मिळाली. उद्योगवर्धिनी संस्थेचा अगदी बाल्यरूप ते राष्ट्रीय सेवा भारतीच्या उपाध्यक्षा असा चंद्रिका भाभींचा व्यक्तिगत झालेला प्रवासही मी जवळून पाहतो आहे. आणि संस्थेचाही अगदी छोट्या कामापासून सुरुवात केला, म्हणजे प्रत्येकीच्या वैयक्तिक अडीअडचणीत कुठलं तरी उद्योगाचं साधण्याच्या माध्यमातून त्याला उभं करणं, या अत्यंत विस्कळीत अशा सुरुवातीच्या कामापासून आज अत्यंत सुसंघटित, ऑर्गनाईज अशा प्रकारच्या स्वरूपापर्यंत आपण येऊन पोहोचलो आहोत.
त्यानंतर उद्योगवर्धिनी संस्थेला 21 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मी ते आम्ही प्रवास उद्योगवर्धिनीचा हा नाट्यरूपातील कार्यक्रम सादर झाला. या नाट्यप्रसंगाला सोलापूरकरांनी प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटात दाद दिली.
चंद्रिका भाभी बोलताय का?
हो, मीच बोलते. कोण?
मी रोटरीचा अध्यक्ष राजगोपाल मिणियार बोलतोय. आमचं तुमच्याकडे एक काम आहे. रोटरीच्या माध्यमातून निराधार वृद्धांना निशुल्क भोजन देण्याची अन्नपूर्णा योजना आहे. तुमच्या बचत गटातून जेवण तयार करून द्याल का?
हो, नक्कीच, का नाही? ऐका ऐका ऐका, आपल्याला रोटरी क्लबनी रोज 100 आजी आजोबांचं जेवण करायला सांगितले आहे, म्हणजे अन्नपूर्णा योजना नावाने. करायचं ना मग आपण? म्हणजे कसं आपलं मोठं कम्युनिटी किचन सुरू होईल. काय म्हणताय, करायचं ना?
हो भाभी, करायचंय, करायचंय.
करूयात. अशा प्रकारे अन्नपूर्णा योजना आमच्या परिवारात समाविष्ट झाली. त्याचबरोबर छोट्या मोठ्या जेवणाच्या ऑर्डर येऊ लागल्या. वेगवेगळ्या पार्सलची व्यवस्था आम्ही करू लागलो. पण या सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आमच्यासाठी होता तो म्हणजे आमच्या गटाने तयार केलेल्या कडक भाकरी, शेंगा चटणी, उन्हाळी पदार्थ, दिवाळी फराळ प्रत्यक्ष परदेशात जाऊ लागला.
उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी प्रास्ताविक केले.
ध्यास आम्हा मंगलाचा, आस त्याच्या पूर्तीची, हात हाती घेतले हो शृंखला ही शक्तीची, शृंखला ही शक्तीची. हे शृंखला शक्तीची आहे आणि ह्या शृंखलामध्ये प्रत्येक जणांचा हातभार आहे.
खरं काम सुरू केले तेव्हा कुठलाच संकल्प नव्हता किंवा ध्येय नव्हता किंवा दृष्टिक्षेप नव्हतं की मला काम काय करायचं आहे. स्वतःची अडचण सोडवताना आणि जेव्हा आपण नाट्य स्वरूपात बघणारच आहोत त्यामुळे त्या आढाव्याला मग खूप जाणार नाहीये, पण अडचण सोडवताना वाटत होतं की एकट्याने काही करायचं नाही. ज्या विचारधारांनी मी चालत होते त्या विचारधारा मला नेहमी खुणावत होती की आपल्याला सगळ्यांना घेऊन काम करायचं आहे आणि तेव्हा आपण सगळ्यांना घेऊन काय काय करता येईल. तर जेवढं माझा त्या 27 वर्षाचा बुद्धीला पटत होतं तसं काम करत गेले आणि अनेक मैत्रिणी भेटत गेल्या आणि ते मैत्रिणी भेटत गेल्या तसं मार्गदर्शनही, कारण संघ विचारांनी प्रेरित असल्यामुळे, घरात संघाचं वातावरण असल्यामुळे नेहमी संघाचं स्वयंसेवक अधिकाऱ्यांचं येणं जाणं, त्याच्यातच माननीय नानाजींची भेट ही माझ्यासाठी खूप अमूल्य आणि खूप दृष्टी देणारी ठरली. माननीय नानाजींना जेव्हा मी असं सांगितलं की नानाजी मला तुमच्याबरोबर राहून चित्रकूटला काम करायचं आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं की तुला Solapur ला उद्योगवर्धिनी म्हणून काम करायचं आहे. ज्या वेळेला 2 वेळचं जेवणाची भ्रांत होती म्हणजे 98 साली, तेव्हा नानाजी देशमुखांनी मला उद्योगवर्धिनी नाव दिलं.
अंजनी बलदवा यांनी सूत्रसंचालन तर ॲडव्होकेट गीतांजली चौहान यांनी आभार प्रदर्शन केले. या प्रसंगी उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान, उपाध्यक्षा शोभा श्रीवास्तव, सचिवा मेघा राजोपाध्ये, खजिनदार वर्षा विभूते, संचालिका मृणालिनी भूमकर, ॲडव्होकेट गीतांजली चौहान, सुलोचना भाकरे, गौरी मुळे, दीपाली देशपांडे, शुभांगी बुवा, स्मिता लाहोटी, कांचना श्रीराम, मीनाक्षी सलगर, वृषाली कुलकर्णी आदी महिला उपस्थित होत्या.